जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत महिलांसाठी सर्व रोगनिदान शिबिर उत्साहात संपन्न. स्वस्थ नारी सशक्त परिवार या घोषवाक्याला मूर्त स्वरूप देत बाजारभोगाव, तालुका पन्हाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात महिलांसाठी सर्व रोगनिदान शिबिर उत्साहात संपन्न झाले. लोकनियुक्त सरपंच सौ सीमा हिरडेकर यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन झाले. तालुका आरोग्य अधिकारी श्री गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे आरोग्यदायी कार्य पार पडले. प्राथमिक आरोग्य अधिकारी डॉक्टर विनायक पाटील व डॉक्टर रोहिणी पाटील यांनी रुग्णांची तपासणी करून आवश्यक औषध उपचार दिले. त्यांच्या सेवाभावाने रुग्ण समाधानी झाले व शिबिराचे कौतुक केले. रक्तदान, रक्तातील साखर, हिमोग्लोबिन, वजन, ई सी जी, हृदयविकार, श्वसनाचे आजार, क्षयरोग, कुपोषण, अशक्तपणा, मधुमेह, कर्करोग, मानसिक आजार तसेच व्यसनाधीनतेची तपासणी करण्यात आली. शिबिरात एकूण दोनशे अकरा महिला व पुरुषांची तपासणी करण्यात आली. दवाखान्यातील आरोग्य सेविका व सेवक यांनी मनापासून योगदान दिल्यामुळे शिबिर यशस्वी झाले. विशेष म्हणजे गटप्रवर्तक सौ वैशाली मुगडे तसेच विश्रांती माळवी यांनी काटेकोर नियोजन करून आशा वर्करच्या माध्यमातून गावोगावी माहिती पोहोचवली आणि महिलांना प्रत्यक्ष शिबिरात आणून मोठे कार्य केले. त्यामुळे आशा वर्कर व गटप्रवर्तक यांच्या कामाचे विशेष कौतुक यावेळी करण्यात आले. महिला ही कुटुंबाचे आधारस्तंभ आहे. तिचे आरोग्य सशक्त असणे म्हणजे संपूर्ण परिवाराचे आरोग्य सुदृढ असणे होय. या शिबिरामुळे महिलांना आरोग्याची नवी दिशा मिळाली असून हे अभियान खऱ्या अर्थाने गावासाठी वरदान ठरले. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.